नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. धर्मादाय संघटना आस्थापना तत्वावरील जी जाहिरात आपण बघितली होती, I hope तुम्ही जाहिरात व्यवस्थित बघितली असेल आणि जे विद्यार्थी पात्रता धारण करतात असे विद्यार्थी नक्की अप्लाय करा. सिलेबस सुद्धा आपण तिथं डिस्कस केला होता. आता सिलेबसनुसार नक्की आपण कोणती पुस्तकं वाचायची, कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे हे जाणून घेण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. तर सगळ्यात आधी महत्वाचं आहे की अशा नवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या ज्या नोटिफिकेशन आहेत ना त्या लेक्चरच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जातील. ठीक आहे, ओके. तर बघा, सिलेबस जो असतो ना तो प्रॉपर सिलेबस बघून आपल्याला काय करायचं असतं, पुस्तक सूची वापरायची असते. कोणत्याही एक्झामची सिलेबसची जी डिमांड आहे ना त्याप्रमाणे तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. कारण काय होतं, आपण सिलेबस न बघता अभ्यासाला लागतो आणि मग त्याचा फटका आपल्याला परीक्षेमध्ये बसू शकतो. ठीक आहे, आता इथं तुम्हाला बघा, इथं लघु लेखक उच्च श्रेणी आणि लघु लेखक कनिष्ठ श्रेणी, निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक या सगळ्या पदांसाठी अभ्यासक्रम त्यांनी दिलेला आहे. याच्यामध्ये त्यांनी विषय मराठी, आता मराठी विषयाला विद्यार्थी खूप हलक्यात घेतात, लक्षात घ्या, असं करू नका. प्रॉपर अभ्यास असेल तर मराठीला आउट ऑफ मार्क पडतात. याच्यामध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी आणि वाक्यप्रचार यांचा अर्थ, उपयोग, तसेच उतार्यावरील प्रश्नांची उत्तरं. आता आपल्याला वाटतं म्हणी वाक्यप्रचार हे किती सोपं आहे, पण बघा शब्दसंग्रह एवढा मोठा आहे ना, आपल्याला काही शाळेतल्यासारखं सोप्या म्हणी विचारत नाहीत, अवघड म्हणी वाक्यप्रचार विचारले जातात आणि मग तिथं आपले मार्क्स जाऊ शकतात. सो तुम्हाला इथं दर्जेदार पुस्तकं वापरून कशा पद्धतीने आपल्याला मार्क घेता येतील याचा विचार इथं केला पाहिजे. आणि मराठीचं व्याकरण खूप जास्त डीप मध्ये विचारलं जातं, लक्षात घ्या. ओके, तर इथे तुम्हाला काही पुस्तकं मी सजेस्ट करणार आहे जिथून तुम्ही मराठीला पैकीच्या पैकी मार्क्स घेऊ शकता. दुसरा विषय आहे इंग्रजी. सेम तुम्हाला कॉमन वोकॅबलरी आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, ग्रामर आहे, use of idioms and phrases आहेत, त्याचे मिनिंग्स आहेत. तर हा भाग तर मला नाही वाटत की विद्यार्थी इझिली करू शकतात, याच्यासाठी तुम्हाला पुस्तकाची गरज लागते. ठीक आहे, त्याच्यानंतर बुद्धिमापन चाचणी. आता इथं बघा, बुद्धिमापन चाचणी जसं जसं बँकिंगच्या एक्झाम होतात ना तसं तसं नवीन पॅटर्न ना क्वेश्चनचे येत जातात आणि ते जर नवीन पॅटर्न आपण अभ्यासले नसतील तर हे क्वेश्चन आपल्याला एक्झाम मध्ये सॉल्व्ह होत नाहीत आणि सगळीकडे TCS IBPS pattern लागू केला जातो. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला इतिहास आहे, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, सामाजिक आर्थिक जागृती, महत्वाच्या व्यक्तींचं कार्य, समाज सुधारकांचं कार्य, स्वातंत्र्यपूर्व भारतातील सामाजिक जागृतीतील वर्तमानपत्र, शिक्षणाचा परिणाम, स्वातंत्र्यपूर्व काळातील इतर समकालीन चळवळी, राष्ट्रीय चळवळी. ठीक आहे, तर इतिहासामध्ये तुम्हाला दोन्ही आहे बघा, महाराष्ट्राचा इतिहास पण दिले आणि भारताचा इतिहास सुद्धा दिलेला आहे, आधुनिक भारताचा इतिहास म्हटलंय. ठीक आहे, ओके. जिओग्राफीमध्ये तुम्हाला स्पेशली महाराष्ट्राचा भूगोल म्हटलंय. महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह तुम्हाला इथं पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे हा सगळा भाग तुम्हाला इथं विचारला जाईल. राज्यशास्त्र, राज्यशास्त्रासाठी तुम्हाला इथं भारतीय संघ राज्य व्यवस्था, भारतीय राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ, विधिमंडळ, आपली घटना कशी तयार झाली, ओके, म्हणजे टोटल पॉलिटीचा सगळाच भाग तुम्हाला इथं विचारला जातो. याच्यासाठी पण आपलं एक बेस्ट पुस्तक आहे, मी तुम्हाला इथं सांगेन. त्याच्यानंतर तुम्हाला सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडी. तर हा आहे तुमचा सिलेबस. आता आपण या सिलेबसनुसार दर्जेदार अशी पुस्तकं जे तुम्हाला सिलेक्शन मिळवून देतील अशी पुस्तकं आपण बघूया. ठीक आहे, ओके. आता याच्यामध्ये बघा, सुरुवातीला आपण मराठीची पुस्तकं बघूया. जसं सिलेबस दिलेला आहे त्याच्यानुसार आपण जाऊया मराठी. ठीक आहे, ओके. बघा इथं तुम्हाला कंबाईन साठी जी पुस्तकं आपण वापरतो की नाही, गट ब, कारण तुमची ब आणि क चीच एक्झाम आहे ती, तर कंबाईन साठी मराठीची पुस्तकं, स्पर्धा परीक्षा शब्दसंग्रह मराठीचा Ksagar पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे, बेस्ट आहे. हे पुस्तक तुम्ही वापरा, तुमचा मराठीचा शब्दसंग्रहाचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होऊन जाईल. ठीक आहे, ओके. हे झालं एक पुस्तक. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर तुम्ही इथं बघा स्पर्धा परीक्षा अत्यावश्यक इंग्रजी, इंग्रजी पण तुम्हाला आहे, पण टोटल इंग्लिश आपल्याला समजत नाही, तर हे इंग्रजी तुम्हाला मराठीमधून दिलेलं आहे. फॉर एक्झाम्पल बघा की इंग्रजी व्याकरण आहे, जर ते तुम्हाला मराठीमधून कोणी व्यवस्थित समजावून सांगितलं तर आपल्याला समजतं की नाही. सेम तेच हे पुस्तक आहे, हे पुस्तक तुम्ही इंग्रजीसाठी वापरू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर तुम्हाला इथं मराठी आणि इंग्रजी उतारे, कारण तुम्हाला सिलेबसमध्ये उतारे पण दिलेला आहे, उतार्याची प्रॅक्टिस लागते, लक्षात घ्या. तर या पुस्तकातून तुम्ही उतार्याची प्रॅक्टिस करू शकता. नेक्स्ट बघा, जस्ट एक मिनिट थांबा. तर उतार्याचं सुद्धा आपलं पुस्तक आहे. चालू घडामोडी तुम्हाला सिलेबसमध्ये आहेत, तर लेटेस्ट जनरल नॉलेज म्हणून Ksagar पब्लिकेशनचं एक पुस्तक येतं, तर हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. याच्या बाहेर एकही क्वेश्चन जात नाही गट आणि ब आणि क च्या परीक्षेचे. ठीक आहे, मराठी इंग्रजी चालू घडामोडी तीन 3 विषयाची पुस्तकं मी तुम्हाला इथं सांगितलेली आहेत. त्याच्यानंतर महाभरती, आता हे 2019 पुस्तक आहे, हे नका बघू, नवीन नवीन जे एडिशनची पुस्तक आहेत ते मी तुम्हाला इथं सांगते. ठीक आहे, तर व्याकरणाची पुस्तकं आपल्याकडे भरपूर आहेत. त्याच्यानंतर बघा, समाधान शिंदे सरांनी लिहिलेलं हे एक पुस्तक बेस्ट आहे, मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रह. तर या एकाच पुस्तकामधून तुमचं व्याकरण पण होईल, थेरी पण होईल आणि शब्दसंग्रहाची तुमची तयारी पण होऊन जाईल. ठीक आहे, ओके, क्लिअर. हा झाला तुमचा मराठी सब्जेक्ट. आता याच्यानंतर तुमचा महत्वाचा विषय आहे ज्याची विद्यार्थ्यांना भीती वाटती, तो विषय म्हणजे कोणता? विज्ञान, बरोबर. विज्ञान, विज्ञानासाठी वन स्टॉप सोल्युशन, विज्ञानासाठी वन स्टॉप सोल्युशन या एका पुस्तकाच्या बाहेर जायचंच नाही, लक्षात घ्या. तर तुम्हाला कोणतं पुस्तक घ्यायचंय? तुम्हाला घ्यायचंय Ksagar पब्लिकेशनचं सामान्य विज्ञान, ज्याला रविभूषण सरांचं लुसेंटचं पुस्तक आपण म्हणतो की नाही, जे हिंदी आणि इंग्रजीमध्ये आहे, तर तेच पुस्तक मराठीमध्ये अनुवाद केलेलं आहे Ksagar पब्लिकेशन, संस्करण आहे डॉक्टर अनिरुद्ध क्षीरसागर सरांचं. या पुस्तकामधून राज्यसेवेला पैकीच्या पैकी क्वेश्चन आलेले आहेत, तुमच्या कंबाईनला क्वेश्चन आलेले आहेत आणि जे तुम्ही 5वी पासून 12वी पर्यंतचा विज्ञानाचा भाग आहे ना, सगळा तुम्हाला मराठीमध्ये या पुस्तकामध्ये मिळून जाईल. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर जर तुम्हाला क्वेश्चन ऑब्जेक्टिव्ह प्रश्न सोडवायचे असतील तर लुसेंटच ऑब्जेक्टिव्ह जनरल सायन्स हेही पुस्तक आपलं मराठीमध्ये अवेलेबल आहे. तर चालू घडामोडी, विज्ञान, मराठी, इंग्रजी 4 विषय तुमचे इथं कंप्लीट झाले. ठीक आहे, आता तुमचा विषय राहतो कोणता? पॉलिटी, बरोबर, पॉलिटी. तर इंडियन कॉन्स्टिट्यूशन. आता इंडियन कॉन्स्टिट्यूशन साठी तुम्हाला इथं आपलं पॉलिटी ऑफ इंडिया हे पुस्तक खूप मोठं होईल तुमच्या परीक्षेसाठी, वाटलं तर तुम्ही वापरू शकता. तर तुम्ही इथं ना भारतीय राज्यघटना आणि राजकारण किंवा अजून एक पुस्तक आहे, एकच मिनिट लोडिंग होतंय. हा, हे जे पुस्तक आहे बघा, भारतीय राज्यघटना मुद्देनिहाय, तक्तेनिहाय, निवडक आणि महत्वाचं, तर या पुस्तकातून तुमचा पॉलिटीचा सगळा अभ्यास होऊन जाईल. जेवढे काही पॉलिटीचे भाग तुम्हाला दिलेत ना ते सगळे तुमचे इथं कव्हर होतील. आणि जर तुम्हाला वाटलं की अजून डीप मध्ये आपण अभ्यास करावा तर तुम्ही हे पुस्तक वापरू शकता, Polity of India with special reference to Maharashtra. बघा, गट ब आणि क लेवलचीच परीक्षा आहे, हलक्यात घेऊ नका की मी कुठल्या तरी नोट्स वाचतो आणि त्याच्यातून माझं पॉलिटी वगैरे कंप्लीट होईल, इम्पॉसिबल आहे. तुम्हाला दर्जेदार पुस्तकं वाचावीच लागतात, लक्षात आलं, क्लिअर. त्याच्यानंतर तुम्हाला गणित बुद्धिमत्ता चाचणी पण आहे, बरोबर, गणित आणि बुद्धिमत्ता आहे. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, याच्यासाठी तुम्हाला जायचं आहे, एकच मिनिट थांबा.
ओके, जनरल मेंटल ॲबिलिटी, बरोबर. इथे जावा, भरपूर आपली पुस्तकं अवेलेबल आहेत. बुद्धिमापन चाचणी, समग्र मार्गदर्शन, गट ब, गट क, मुख्य परीक्षा, पूर्व परीक्षा, बौद्धिक क्षमता चाचणी, सराव प्रश्न संच आहेत, स्पर्धा परीक्षा बुद्धिमापन चाचणी 14 प्रश्न संच आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला समग्र बुद्धिमत्ता, संपूर्ण बुद्धिमापन, नवीन एडिशनची पुस्तकं तुम्हाला इथं मिळून जातील. ठीक आहे, तर सगळा सिलेबस कव्हर होण्यासाठी एकाच ठिकाणी अतिशय दर्जेदार अशी पुस्तकं तुम्हाला आपल्या पब्लिकेशनची मिळत आहेत. याच्या बाहेर तुम्हाला परीक्षेमध्ये सिलेबस जास्त नाही, फक्त विधी या पदासाठी वेगळा सिलेबस आहे, त्याची पुस्तकं आपल्याकडे मराठीमध्ये अवेलेबल नाहीत. तर तुम्हाला काय करायचंय, ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करायचंय, इथं जायचंय, लॉग इन रजिस्टर करायचंय, युजर नेम टाका तुमचं, आयडी टाका, ऍड्रेस टाका. इथं बघा अशा पद्धतीने तुम्ही पासवर्ड टाका, लॉग इन करून घ्या किंवा तुम्ही गुगल सोबत लॉग इन केलं तरी चालेल. पुस्तकं ऍड टू कार्ट करा, फक्त किती पुस्तकं ऍड झाले ते एकदा चेक करा. कॅश ऑन डिलिव्हरी नाहीये, पेमेंट तुम्हाला करावं लागतं. 3 ते 4 दिवसामध्ये पुस्तक तुम्हाला मिळून जातं. ठीक आहे, ओके. तर ही फक्त पुस्तक सूची आहे. जे विद्यार्थी ही परीक्षा देणार आहेत अशा विद्यार्थ्यांनी नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला या परीक्षेसाठी लेक्चर्स हवे आहेत का. जर असतील तर पर्सनली कमेंट बॉक्समध्ये येस म्हणून टाईप करा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.